सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. आज आपण बिना पाकाची तिळाची वडी बनवत आहोत. त्यासाठी एक वाटी तीळ एकसारखे हलवत मध्यम आचेवर छान असे फुलेपर्यंत भाजून काढून घेतले. तर वडीसाठी गूळही चिरून घेऊया. तर वडीसाठी गूळ शक्यतो डार्क रंगाचा घ्यावा, म्हणजेच वडीला कलर छान येतो. तर एक वाटी गूळ चिरून साईडला ठेवून देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथम विलायची घालायची आणि ती बारीक होण्यासाठी त्यामध्ये एक चमचा साखर घालून मिक्सरला याची बारीक अशी पावडर करून घेऊया. वडीमध्ये विलायचीचा छान असा फ्लेवर येतो. आणि त्यानंतर त्यामध्ये तीळ घालायचे आहेत. तर तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं. तर अधूनमधून मी नेहमी अशा वड्या घरामध्ये बनवत असते. म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. तर तीळ थोडेसे बारीक करून घेतले, त्यामध्ये आता गूळ घालूया. तर गूळ पूर्ण न घालता थोडासा साईडला ठेवून देऊया. आवश्यकतेनुसार यामध्ये गूळ घालायचा आहे. तुम्हाला कितपत गोड हवा आहे त्या प्रमाणात गूळ घालायचा. आणि आता हे पुन्हा मिक्सरला फिरून घेऊया. तर गूळ हा तळाशी जाऊन बसला आणि वरती बघा तिळाचं मिश्रण आहे तसंच. तर हे आता काढून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया. सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मस्त असं हाताने मिक्स करून घेतलं. ज्या भांड्यामध्ये वडी सेट करायची किंवा ट्रे, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तळाशी कडेला सगळीकडे छान असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर ही वडी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी वडी बनून तयार होते. बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना पाक बनवायला गेलं तर पाक जास्त पुढे जातो किंवा कच्चा राहतो, त्यामुळे वडी होत नाही व्यवस्थित, वडी बिखरल्या जाते किंवा वडी चिवट होते. तर ह्या वड्या अगदी खुसखुशीत होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात आणि ही वडी बनायला जास्त वेळही लागत नाही. अगदी कमी वेळेमध्ये मस्त अशी कॅल्शियमयुक्त खुसखुशीत अशी वडी बनवून तयार होते. तर सर्व मिश्रण असं हाताच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने छान असं सेट करून घेतलं. तुम्ही बघू शकता त्यावरती थोडेसे तीळ पेरून घेतले आणि पुन्हा ते हाताच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घेतलं, म्हणजेच तीळ हे सुटणार नाही. लगेचच वडी कट करून घ्यायची आहे. तर मस्त अशी वडी कट करून घेतलेली आहे. अगदी मस्त अशा वड्या बनवून तयार होतात. तर आता वडी तुम्हाला मी काढून दाखवत आहे. तर चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथन्याच्या साहाय्याने वडी अशी अलगद काढायची आहे. सुरुवातीला थोडासा ट्रे असा सवडायचा, म्हणजेच वडी कडेने सुटल्या जाते, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आता मस्त अशा वड्या निघल्या जातात. बघा किती मस्त अशी वडी झालेली आहे, काय सुंदर दिसत आहे. तर लाडू खाण्यापेक्षा अशी वडी खायला मुलांना खूप आवडते. नेहमी नेहमीच आपण तिळाचे लाडू बनवतो, शेंगदाण्याचे लाडू बनवतो, तर या पद्धतीने अशी ही तिळाची वडी बनवली तर मुलांना काहीतरी थोडंसं वेगळं खायला मिळतं आणि मुलं अगदी खुश होतात. तर मस्त अशी ही कॅल्शियमयुक्त तिळाची तोंडात टाकताच विरघळणारी वडी बनवून तयार झाली. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी वडी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगते, माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजेच मी जेव्हा जेव्हा रेसिपी अपलोड करेल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.